नमस्कार सर्वांना, Rashika's Mix Masala या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे सोया मटर. तर हे दोन्ही स्वच्छ पाण्यात आता मी एकदा वॉश करून घेतले आणि परत पाण्यात ठेवलेले आहेत मी हे सोयाबीन, आणि त्यातच मी मटर टाकलेले आहेत. तर सोयाबीन मटर ग्रेव्ही आपण बनवणार आहे. तर मी ती कशा पद्धतीने बनवते, तुम्ही ग्रेव्ही बनवा, सुकी भाजी याची बनवू शकता हेच वाटण वापरून, किंवा मग पातळ रस्सासुद्धा बनवू शकता. तर आता मी तशीच ती भाजी बनवते, तर ती कशी बनवणार आहे ती तुम्हाला दाखवते. आता मी याचं सगळं पाणी काढून घेणार आहे. याचं सगळं असं पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. मी मटर आता याच्यातच टाकलेले आहेत, तुम्ही वेगळे धुवून टाकले तरी चालतील. तर मी हे याचं सगळं पाणी काढून घेतलेलं आहे, मटरसुद्धा वेगळे करून घेतलेले आहेत. आता आपण याला फोडणी देऊया आणि मी काय काय मसाले टाकते ते तुम्हाला दाखवते. आता हे बघा, टोप गरम करायला ठेवलं, त्यात तेल टाकलेलं आहे आणि थोडं आता आपण टाकूया त्यात जिरं. जिरं चांगलं तडतडलं की टाकायचं आहे कांदा. कांदा चांगला आपल्याला तेलात फ्राय करून घ्यायचा आहे. एकदम छान अशी मी तरीदार बनवणारी भाजी की तुम्हाला नॉनव्हेज खायची सुद्धा तुम्ही विसरू शकता, इतकी टेस्टी लागते ही भाजी. आता यात टाकते मी कढीपत्ता.
कांदा आपला चांगला फ्राय होतोच आहे. तर आता मी हे वाटण तयार केलेलं आहे. ह्या वाटणामध्ये मी टाकलेलं आहे टोमॅटो आणि थोडंसं सुकं खोबरं, कोथिंबीर, लसूण आणि अद्रक लसूणची पेस्ट, हे सगळं आणि थोडासा मालवणी मसाला टाकला आहे अर्धा चमचा. जर तुमच्याकडे मालवणी मसाला नसेल तर तुम्ही साधा घरचा घरगुती मसाला टाकला तरी चालेल. आणि अशा पद्धतीने याची पेस्ट तयार करून घ्यायची. कांदासुद्धा आपला छान असा फ्राय झालेला आहे. यात मी टाकते थोडासा गरम मसाला, धना जिरा पावडर, त्यानंतर हळद, लाल मिर्च पावडर आणि थोडा कांदा लसूण मसाला. कांदा लसूण मसाला ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे नसेल. कांदा लसूण मसाला ऑप्शनल आहे, जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही घरचा मसाला टाका, चालेल. मालवणी मसाला आता मी टाकणार नाहीये कारण मी यात वाटणामध्ये टाकलेला आहे. मसाला आता हे तेलात चांगला फ्राय झालेला आहे. आता आपण जे वाटण केलेलं आहे हे सगळं टाकून घेऊया. आणि हा मसाला सुद्धा तेलात चांगला फ्राय करून घ्यायचा आहे. 2 मिनिटं आपण मसाला चांगला फ्राय करून घेऊया. हे बघा, आपलं तेल सुटलेलं आहे आणि छान असा मसाला आपला तयार झालेला आहे. म्हणजे हे वाटण चांगलं शिजलेलं आहे. यात मी थोडंसं पाणी टाकते अजून.
तर हा बघा छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण हे टाकायचे, मटर टाकायचे आणि हे सोयाबीन टाकून द्यायचे त्यात. सोयाबीन टाकलेत आता आणि मटर हे दोन्ही एकत्र टाकून आता आपल्याला हे करून आपल्याला मसाल्यामध्ये चांगल्या अशा मिक्स करायच्या आहेत त्या. थोडंसं आपण पाणी टाकते मी त्याच्यात. आणि चवीनुसार मीठ. हे आपल्याला आता 5-7 मिनिटं चांगली उकळी घेऊया. झाकण ठेवणार नाहीये, वाटाणे सुद्धा असेच शिजतात आणि सोयाबीनला जास्त शिजायची वेळ लागतच नाही, कारण ते भिजले की एकदा झाले. तर ही बघा आपली मस्त अशी रेडी झालेली आहे सोयाबीन मटरची भाजी. ही बघा किती सुंदर अशी वाटते. आता मी त्यावर टाकते कोथिंबीर आणि गॅस बंद करते आणि तुम्हाला सर्व करून दाखवते. तर आपली ही बघा सोयाबीन मटर ग्रेव्ही आपली रेडी झालेली आहे आणि अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय सर्वांना.